Tilaknagar Bal Vidya Mandir Dombivli, इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास विज्ञान, पाठ पंधरा, आपले शरीर. सुस्वागत मुलांनो. मागच्या भागात आपण हाताचे आणि पायाचे भाग याविषयी माहिती मिळवली. आता आपण शरीराची हालचाल कशी होते याविषयी माहिती मिळवू. विटीदांडूच्या खेळातील दांडू घ्या, तो वाकवायचा प्रयत्न करा. दांडू वाकतो का? का वाकत नाही? समजा आपले हातपायही वाकले नसते तर आपल्याला हालचाल करता आली असती का? आपले काही अवयव वाकतात, त्यामुळे आपण हालचाल करू शकतो. शरीराचे कोणकोणते अवयव वाकतात करून पहा. आरशासमोर उभे राहा आणि चित्रात दाखवल्याप्रमाणे मानेची हालचाल करून पहा. मान मान पुढे झुकते, मागे वाकते, डावीकडे वळते, उजवीकडे वळते, डावीकडे वाकते, उजवीकडे वाकते. हात, खांदा, कोपर आणि मनगट या ठिकाणी हात वाकू शकतो. हातांची बोटेही वाकू शकतात, त्यामुळे हातांची मूठ मिटते. हातांनी आपण खूप कामे करू शकतो. हाताने तुम्ही लिहिता, वस्तू उचलता, आई लाडू वळते, छोटे बाळ खुळखुळा पकडते. चित्रात पहा. कंबर धड फक्त कमरेपाशी वाकू शकते, म्हणूनच आपल्याला खाली वाकता येते, त्यामुळे आपली बरीच कामे सोपी होतात. खाली पडलेली वस्तू उचलता येते, बुटांचे बंद बांधता येतात, खेळताना अडचण येत नाही.
पाय खुबा, गुडघा आणि घोटा या ठिकाणी वाकू शकतो. चित्रात पहा. पायांची बोटेही वाकू शकतात, पण हातांच्या बोटांइतकी वाकत नाहीत. पायांनीही आपण काही कामे करू शकतो. पायांमुळे आपण उभे राहतो, चालतो आणि पळतो, जिन्यावरून चढतो किंवा उतरतो, उड्या मारतो, काही यंत्रेही चालवतो. बाजूच्या चित्रात पहा. एक काम अनेक पद्धती करून पहा. एके दिवशी तोंडाने अजिबात बोलायचे नाही असे तुम्ही ठरवलेत. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला खुणा करूनच सांगायचे आहे. तुम्हाला विचारले, जाऊ की थांबू? खुणा करून सांगा, थांबा. पहिलं चित्र बघा. मुलगी हात दाखवून थांबा असे म्हणते. तुम्हाला विचारले, भाजी कशी झाली आहे? खुणा करून सांगा, भाजी मस्त झाली आहे. दुसरे चित्र बघा. मुलगा खुणेनेच सांगतो की भाजी मस्त झाली आहे. तुम्हाला सांगितले, मांजर आजारी आहे. खुणा करून विचारा, त्याला काय झाले आहे? तिसरे चित्र बघा. मुलगी खुणा करून विचारते आहे, त्याला काय झाले आहे? तुम्हाला विचारले, हवा कशी आहे? खुणा करून सांगा, थंडी वाजत आहे. चौथे चित्र पहा. मुलगा खुणा करून सांगत आहे, थंडी वाजत आहे. आपण एकमेकांशी नेहमी तोंडाने बोलतो. हा खुणांचा खेळ खेळताना बोलण्याऐवजी शरीराचे कोणकोणते अवयव तुम्ही वापरलेत? हात, बोटे, मनगट, कोपर.
Thank you.